सुधाकर घारे फाऊंडेशनच्या दहीहंडीला खोपोलीकरांचा मोठा प्रतिसाद. मोगलवाडी गोविंदा पथकाने लुटले 2,22,000चे लोणी. सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस खोपोली शहर आयोजित दहीहंडी मोगलवाडी संघर्ष गोविंदा पथकाने चित्तथरारक सलामी देत फोडली. मराठमोळ्या लावण्यांचा ठेका आणि मराठी सिने अभिनेत्रींच्या उपस्थितीने गोविंदा पथक आणि प्रेक्षकांनी जल्लोष केला. प्रेक्षकांसाठी लकी कुपनच्या माध्यमातून बक्षिसे देण्यात आली. दहीहंडीतील गर्दी ऐतिहासिक ठरली आहे. ही दहीहंडी खोपोलीच्या एकतेची, अभिमानाची आणि विकासाची असल्याचे मत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी व्यक्त करत खोपोलीच्या विकासासाठी एकत्रित काम करू असे आवाहन केले.
तर आपण चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमामध्ये सर्व खोपोलीकर त्याचा आनंद घेत आहे. परंतु मी आपल्या खोपोलीकरांना सांगेन, ही हंडी आहे, ही हंडी एकतेची हंडी आहे, अभिमानाची हंडी आहे, सर्व खोपोलीकरांच्या विकासाची हंडी आहे आणि ती हंडी आपल्याला फोडण्यासाठी सर्वांना एकजुटीने, एकत्रितपणे, सर्वांना एकजीवाने खोपोली शहरामध्ये राहावं लागणार आहे. खोपोलीचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला या हंडीचा आपल्याला खऱ्या अर्थाने स्वागत करणं गरजेचं आहे. ही दहीहंडी आपल्याला फोडून आपल्याला खोपोली शहरामध्ये विकासाच्या माध्यमातून दही कावळ्याचा प्रसाद प्रत्येक कानाकोपऱ्यात आपल्याला द्यायचा आहे. यासाठी खऱ्या अर्थाने ही हंडी आपण आयोजित केलेली आहे.
सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खोपोली शहर यांच्या विद्यमाने जनता विद्यालयाच्या मैदानावर दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 2,22,000 रकमेची बक्षीस असलेली ही दहीहंडी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्वात मोठी दहीहंडी होती. पुरुषांच्या 7 थरांच्या सलामीला 11,111 रुपये, महिलांच्या 6 थरांसाठी 15,555 तसेच 5 थरांसाठी 11,111 रुपये बक्षीस होते.
दहीहंडी उत्सवात प्रमुख आकर्षण अभिनेत्री मृणाल दुसानीस, दिव्या पुगावकर होते. राजा आदैकर प्रस्तुत ओम साईराज ऑर्केस्ट्राने प्रेक्षकांना ताल धरायला लावला. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, जिल्हा प्रवक्ते भरत भगत, युवक जिल्हा अध्यक्ष अंकित साखरे, कर्जत तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे, मतदारसंघाचे कार्याध्यक्ष शरद कदम, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील, महिला विधानसभा अध्यक्षा सुरेखा खेडकर, विधानसभा युवक अध्यक्ष कुमार दिसले, भाजप महिला अध्यक्षा अश्विनी पाटील, खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अतुल पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.